बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंचायत समिती सभापतीपदाचं आरक्षण जाहीर झालं असून सावंतवाडी पंचायत समिती सभापतीपद महिलांच्या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झालं आहे. त्यामुळे 24व्या सभापती कोण ठरणार आहे याकडे लक्ष लागून राहिलं असून पंचायत समितीवरती पुन्हा एकदा महिला राज पाहायला मिळणार आहेत. पाहूयात.
सावंतवाडी नगराध्यक्षपदावर महिला राज आल्यानंतर सावंतवाडी पंचायत समितीच्या सभापती आरक्षणाकडे लक्ष लागलं होतं आणि तिकडे सुद्धा महिला राज आपल्याला पाहायला मिळतोय. नुकतंच आरक्षण सोडत ही जिल्हाधिकारी कार्यालयातनं जाहीर झालेली आहे आणि महिलांसाठी हे आरक्षण पडलेलं आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी सभापती पदाचं हे आरक्षण पडलं आहे. 24वा सभापती या निमित्तानं सावंतवाडीचा ठरणार आहे. यापूर्वी पाहिलं तर 2 महिला सभापती या पंचायत समितीवर राहून गेल्यात आणि पुन्हा एकदा प्रशासकीय राजवटीनंतर जवळपास 3 वर्षांनी महिला राज पाहायला मिळणार आहे, महिला सभापती पाहायला मिळणार आहे. 23वा हा 24वा सभापती या ठिकाणी असणार आहे. 24व्या सभापती म्हणून ह्या महिला कोण बसणार हे या निमित्ताने पाहावं लागणार आहे. सर्वांचं लक्ष या निवडीकडे किंवा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे राहिलेलं पाहायला मिळालं होतं. नगर परिषदानंतर आता जिल्हा परिषद, नगर परिषदानंतर आता पंचायत समितींचंही आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळे शहरासह ग्रामीण भागातले सुद्धा पडघम जे वाजू लागलेले पाहायला मिळतात. राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी पाहायला मिळते. आरक्षणाप्रमाणे विविध नेत्यांच्या ज्या मोर्चे बांधणी आहे त्या पदासाठी, विशेषतः आता दोन्ही पदं महिलांसाठी पडल्यामुळे महिलांना प्रामुख्याने तिथे संधी देण्यासाठी मोठ्या पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू असल्याची पाहायला मिळते. यात प्रामुख्यानं भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांमध्येच जे महायुतीचे घटक आहेत त्यांच्यातच काटेकी टक्कर असल्याची पाहायला मिळते. महाविकास आघाडीकडनं सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट, शिवसेना, उबाठा यांच्या माध्यमातून सुद्धा या सर्व जागांसाठी आपलं मत आजमावलं जातंय, चाचपणी केली जाते आणि सगळेच जण या पदावर आपल्या विचारांचा सभापती बसवण्यासाठी, आपल्या विचारांचा नगराध्यक्ष बसवण्यासाठी तयारीत उतरलेले पाहायला मिळतात. अगदी काही काळातच निवडणुका जाहीर होणार आहेत. त्याच्यामुळे अनेक वर्ष ज्याची उत्कंठा लागून होती, अनेक वर्ष ज्या गोष्टीकडे सर्वजण वाट पाहून राहिले होते ते आरक्षण अखेर जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळे आता लवकरच इतर ज्या सदस्यपदांसाठी, पंचायत समिती सदस्यपदांसाठी जी आरक्षण आहेत ती लवकरच जाहीर होणार आहेत. त्याच्यामुळे जिल्हा परिषद, नगर परिषदानंतर आता पंचायत समितीत सुद्धा मोठ्या पद्धतीनं राजकीय पडघम वाजताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.